श्रीरामपुरातील 5 तरुणांना दिल्ली पोलीस घेऊन गेलेत. दुबईत बसून ऑनलाईन फ्रॉड करून फ्रॉड केलेले पैसे हे श्रीरामपुरातील आपल्या एका साथीदाराच्या मदतीने इतर तरुणांच्या खात्यात काढून त्यावर ट्रान्सफर करत फसवण्याचा प्रकार उघडकीस आलाय. दिल्ली पोलिसांनी काल रात्री श्रीरामपुरात 5 जणांना ताब्यात घेतलंय. आज गुरुवारी कोर्टात हजर केल्यानंतर याच 5 जणांना घेऊन दिल्ली पोलीस दिल्लीला रवाना झाले. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की दिल्ली येथे मोहित रॉय या इसमाने सायबर सेलकडे आपल्याला 14 लाखांना ऑनलाईनरित्या फसवल्याची फिर्याद दिलेली आहे. त्या गुन्ह्याचा तपास करत दिल्ली पोलीस हे थेट काल रात्री श्रीरामपुरात पोहोचले. दिल्ली पोलिसांना तपासात असे समजले की दुबईत बसलेला बिलियन नावाचा एक तरुण हा ऑनलाईन पैशांचा फ्रॉड करतोय. लोकांना ऑनलाईन जादा परताव्याचे आमिष दाखवून तो सावध हेरायचा आणि काही लोकांना पैसे गुंतवायला लावायचा आणि त्यानंतर हे पैसे तो संबंधितांना न देता त्याची फसवणूक करायचा. त्यामुळे पोलिसांनी बिलियन याच्या खात्याची आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शनची हिस्ट्री काढली असता त्या श्रीरामपूरला मोठ्या प्रमाणावर रक्कम ट्रान्सफर झाल्याचे आढळून आले. याशिवाय व्हॉट्सअप कॉल आणि कॉल हिस्ट्री तपासली असता श्रीरामपुरातील श्रीधर नावाच्या तरुणाशी दुबईचा बिलियन सतत कॉन्टॅक्ट करायचा आणि अनेकांच्या खात्यावर या बिलियनने श्रीरामपुरातील पैसे ट्रान्सफर केल्याचे आढळून आले. त्यामुळे तपास करत दिल्ली पोलीस काल रात्री श्रीरामपुरात दाखल झाले. त्यांनी सर्वप्रथम श्रीधर याला पकडले. त्याची पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर त्याने इतरांची नावे सांगितली. त्यात प्रवण, विशाल, अजिज, अचरण यांची नावे पुढे आली. त्यावेळी दिल्ली पोलिसांनी श्रीधरसह या 5 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून पोलिसांना धक्कादायक बाबीही समजल्यात. दुबईत बसलेले बिलियन हा मूळचा श्रीरामपूरचाच असल्याचे पुढे आले आणि त्याचा श्रीधर हा मित्र असल्याचे तपासात पुढे आले. बिलियन हा श्रीधरच्या माध्यमातून वेगवेगळ्या गरजू तरुणांना हेरायचा. त्यांना काही रक्कम देऊन त्यांचे पॅन कार्ड, आधार कार्ड घ्यायचा व परस्पर त्यांच्या नावाने खाते उघडायचा आणि या खात्यांमध्ये बिलियनने ऑनलाईन फ्रॉड केलेले पैसे ट्रान्सफर करायचा. विशेष म्हणजे खाते उघडल्यानंतर तर खात्याबाबत त्या तरुणांना फारशी माहिती होत नसल्याचे तपासात पुढे आले. त्यामुळे इतरांचा या गुन्ह्यांची किती सहभाग आहे किंवा त्यांच्या पैशांचे आमिष दाखवून त्यांच्या अपरोक्ष हे सर्व गेले किंवा काय, याचा तपास दिल्ली पोलीस करणार आहेत. वरील सर्व माहितीला DYSP Jaydatt भवर आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दुजोरा दिलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.